नमस्कार मंडळी, आपण सगळेच या पृथ्वीवरती जन्म घेऊन आलेलो आहोत आणि नक्कीच सहज असंच म्हणून तर नाही आलो आहोत. काही जण कर्म फेडायला आलेत, काही जण नवीन कर्म करायला आलेत, काही जण त्यांच्या जीवनातले काही धडे शिकायला आलेत आणि काही जण काही विशेष अशा उद्दिष्टाने या पृथ्वीवरती आलेले आहेत. चला तर बघूया तुमच्या जीवाचा काय असा एक प्रवास आहे या पृथ्वीवरती. चला बघूया. अर्थात ही एक साधारण रीडिंग आहे मंडळी, वैयक्तिक नाही आहे आणि वैयक्तिक रीडिंग हवी असेल तर नक्कीच तुम्ही मार्गदर्शन घेऊ शकता. तर हा आला आहे कार्ड मंडळी आणि कार्ड सांगत आहे तब्येतीला घेऊन आहे. तर काही जणांचं इथे उद्दिष्ट नक्कीच तुमच्या तब्येतीला घेऊन आहे. दुर्लक्ष त्याकडे करू नका, तुमच्या तब्येतीकडे लक्ष द्या, त्याची नीट पुरेपूर काळजी करा, त्यावर प्रेम करा. धन्यवाद.